तर आपण पाहतोय, भाजपा आमदार जयकुमार गोरे यांना त्यांचे सख्खे भाऊ आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते शेखर गोरे यांनी आव्हान दिलंय. विधानसभेपूर्वी 179 गावात पाणी आणून दाखवा, मी माघार घेतो, नाहीतर निवडणूक लढवण्याचा तुम्हाला अधिकार नाही असं आव्हान शेखर गोरे यांनी केलंय. तर शेखर गोरेंनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलाय, यात त्यांनी जयकुमार गोरेंना आव्हान दिलंय. शेखर गोरेंच्या भूमिकेमुळे भाजपचे माढाचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकरांच्या अडचणीत वाढ झाली आहे.
माणमध्ये 105 गावापैकी 64 गावात आज पण टँकर चालू आहे. तू प्रत्येक गावात पाणी दिले का नाही? तर वैभव महाराज असतील, बाकीचे माझे कार्यकर्ते असतील, बरेच लोक म्हणले की याला जल नाही कसं म्हणायचं, जल नाही कसं म्हणायचं. तू आमदारकीच्या अगोदर 2024च्या आमदारकीच्या अगोदर तू माझ्या 179 गावात पाणी आणून दाखव, शेखर गोरे माघार घ्यायला तयार आहे. मी ऊन बोर्ड लावतो, जयकुमार गोरे तुम्ही जलनायक आहात, पण पाणी जर देता नाही आलं 179 गावात तर तुला उभं राहायचा अधिकार नाही.